ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भरत कराड याच्या आत्महत्येला महायुती सरकार जबाबदार, विजय वडेट्टीवार. लातूर जिल्ह्यातील भरत कराड या पस्तीस वर्षीय तरुणाने ओबीसी समाजाचे आरक्षण हिरावून घेऊ नये म्हणून आत्महत्या केली. सरकारने काढलेला जी आर ओबीसींना उद्ध्वस्त करणार आहे असे पत्र लिहून ओबीसींच्या लढ्यासाठी स्वतःचे बलिदान दिलं आहे. ही वेदना देणारी घटना आहे. हा जी आर काढून सरकारने ओबीसींवर अन्याय केला आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असे सांगते, पण सरकार दिशाभूल करत आहे. या आत्महत्येला महायुती सरकार जबाबदार आहे अशी टीका आमदार विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
लातूर जिल्ह्यातील रेणापूर रेणापूर तालुक्यातील भरत महादेव कराड या पस्तीस वर्षीय तरुणाने ओबीसीच्या आरक्षणाला संरक्षण मिळावं, ओबीसीचं आरक्षण आरक्षण कमी होऊ नये आणि ओबीसीच्या आरक्षणाचा हक्काचा वाटा, अधिकाराचा वाटा दुसऱ्यांनी कोणीही हिरावू नये आणि जो जी आर काढला आहे तो जी आर ओबीसीच्या मुळावर उठणार आहे, ओबीसीला उद्ध्वस्त करणार आहे अशी भावना व्यक्त करून, असं लेखी स्वरूपात पत्र तयार करून या तरुणाने ओबीसीच्या लढ्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं आहे. एवढंच नाही तर त्यांनी ओबीसीसाठी शहीद म्हणता येईल अशा प्रकारची एक दुःखद घटना, वेदना देणारी घटना ओबीसी तरुणाच्या या आत्महत्याने निर्माण झाली आहे. हा जी आर काढून सरकारने ओबीसीवर अन्याय केलाय. सरसकट ओबीसीमध्ये इतरांना समावेश करून ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारची भूमिका ही सरकार घेऊन दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे.